महाराष्ट्र जिंकला असं होत नाही. तुम्ही शिंदे आणि अजित पवार गटानं फार मोठी झेप घेतली किंवा फार मोठं युद्ध जिंकलं, अजिबात नाही. सरकार आहे, सत्ता आहे, लहान पक्ष असतात, अपक्ष असतात, हे सत्तेबरोबर राहतात. आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता, शेअर बाजाराप्रमाणे चढत होता. शेअर बाजाराप्रमाणे भाव तिथे आमदारांचा या अपक्ष आमदारांचा किंवा लहान पक्षाचा कसा चढत होता हे आम्ही काल तिथे अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही मजबूत आहे. महाविकास आघाडीनं त्यांचे दोन्ही उमेदवार निवडून आणलेले आहेत. काँग्रेसकडे पुरेसं संख्याबळ होतं, त्यांनी निवडून आणला. शिवसेनेकडे संख्याबळ नव्हतं, शिवसेनेकडे स्वतःची 15 मतं होती. 15 मतं असताना सुद्धा शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उतरवलं आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला. थोडंसं गणित जमलं असतं तर जयंतराव पाटील हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीच्या मतावर जिंकू शकले असते, पण ते गणित जमू शकलं नाही. त्याच्यामध्ये मतं फुटली किंवा एकमेकाला जे पेढे भरवताय शिंदे फडणवीस, शिंदे पवार, हे हास्यास्पद आहे.
पण या सगळ्या जयंत पाटलांच्या पराभवामुळे इंडिया आघाडीतले, महाविकास आघाडीतले छोटे पक्ष नाराज असल्याची चर्चा आहे. कपिल पाटलांचं ट्विट आहे.
मला असं वाटत नाही आम्ही चर्चा करू. मुळात जयंतराव पाटील शेका पक्षाची, यांच्याकडे स्वतःच्या पक्षाचा एकही उमेदवार नाही. जे इतर घटक पक्षांवरती आम्ही अवलंबून होतो ते समाजवादी पार्टीचे लोक असतील किंवा MIM असेल, अन्य काही एक एक पक्षवाले लोक आहेत जे बच्चू कडू नेहमी गर्जना करत असतात, हे सगळे लोक हे शेवटी सत्ताधारी सरकारबरोबर गेले. त्याच्यामध्ये काय फार मोठं
कपिल पाटलांनी ट्विट केलं की भाजपप्रमाणे इंडिया आघाडीत सुद्धा छोट्या पक्षांना तशी वागणूक दिली जाते.
नाही, असं नाही आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, असं काही घडलेलं नाही. जयंतराव पाटील यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. जयंतराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसची माननीय पवार साहेबांनी सगळी मतं पडली आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं, दुसऱ्या पसंतीची मतं ही जयंतराव पाटलांना आम्ही दिली. पण थोडंसं गणितामध्ये अशा वेळेला चुका होतात.
जयंत पाटलांचाच विषय, सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय की शरद पवारांनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे, त्यांचा विश्वासघात केलाय आणि रायगडच्या पराभवाचा त्यांना कुठेतरी फटका बसलाय का लोकसभा?
अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, मला असं वाटत नाही. जयंतराव पाटील हे महाविकास आघाडीतले किंवा शेका पक्ष हा महाविकास आघाडीतला एक महत्वाचा घटक पक्ष आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षानं महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माननीय शरद पवार यांनी जयंतराव पाटलांसाठी कसोशीने प्रयत्न केले, पण शेवटी आमच्याकडे जी मतं होती त्या मतातच आम्हाला खेळावं लागलं. सत्ता असती, पैसे असते. कालचा भाव तुम्हाला माहिती आहे का आमदारांचा?
जे 23च्या पुढे त्यांना 26 मतं पडली, 25 मतं पडली, 24, त्या आमदारांचा भाव पत्रकारांनी समजून घ्यावा. काल शेवटचा भाव किती होता आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना 2 एकर जमीन दिली.
कपिल पाटलांच्या ट्विटच्याच अनुषंगाने आशिष शेलार म्हणतात की जयंत पाटलांचा पराभव उबाठानेच केलेला आहे.
तुम्ही पहा की आशिष शेलारांना काय पडलंय, तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना. तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कशा हरलात त्याच्यावर बोला. महाराष्ट्रात तुम्हाला जनतेने धूळ चारली त्याच्यावर बोला. कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली, शिक्षक पदवीधर, त्याच्यावर बोला. तुम्ही हरलेला. आम्ही आमच्या जागा जिंकल्या. तिसरी जागा ही अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये. प्रयत्न करूया, प्रयत्न कमी पडले
तुम्ही जसं म्हटलं की चंद्रकांत हांडोरेंचा पराभव सुद्धा या 7 लोकांनी केला, आता सुद्धा तेच 7 लोक आहेत.
नक्कीच.
मग congress त्यांना तशी कारवाई या 7 लोकांवरती होणार नाही?
मला असं वाटतं मी नाना पटोले यांचं निवेदन मी पाहिलं की या 7 लोकांवरती जे आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे असं नाना पटोले जे पक्षाचे प्रमुख आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत, congress पक्षाचे, महाविकास आघाडीचे, त्यांनी काल हे सांगितलंय की हे जे गद्दार आहेत यांना पक्षात राहून जे गद्दारी करतात त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, असं काल नाना पटोले यांचं मी स्टेटमेंट पाहिलेलं आहे.
अफगाणिस्तानवरून कांदा मागवलेला आहे.
अरे विधान परिषदेवरून अफगाणिस्तानवर
सर, काल या सगळ्या याच्यामध्ये एकूण काँग्रेसची मतं फुटणार ही आधीच चर्चा होती.
विनायक राऊत यांनी.
असं असताना सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मुंबईत न राहता वारीमध्ये ते सहभागी झालेले होते, कारण एवढी महत्वाची निवडणूक असताना.
नाना पटोले काल निवडणूक होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते. आम्ही त्यांच्या बरोबर होतो. नाना पटोले जे होते, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार आणि महाराष्ट्राचे इन्चार्ज रमेश चेन्निथला, हे सगळे काल संपूर्ण मतदान पूर्ण होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले
तर किती किती रुपये दिले गेले या आमदारांना?
कांद्याचा प्रश्न सर, कांद्याचा.
किती रुपये दिले गेले? किती आमदारांना 2 एकर जमीन दिली गेली? काही आहे का काही?
आहे ना, पण ते काय तुम्हाला सिद्ध करता येतं का? बघा, जे आमदार स्वतःला धर्मनिरपेक्ष समजतात, समाजवादी विचारांचे समजतात, असे अनेक लोक आहेत. कालच्या आमदारांचा भाव जो फुटलेला आहे हा 20 कोटीपासून 25 कोटीपर्यंत आहे. आणि महाविकास आघाडी बरं का असे खेळ कधी करणार नाही. ठीक आहे, त्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांची समृद्धी वाढलेली आहे त्या समृद्धीतून हा पैसा जाऊ शकतो. पण ही निवडणूक साधी नव्हती, ही निवडणूक सोपी नव्हती, ही निवडणूक पैशाची होती.
ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशाच प्रकारे होती. आम्ही आमच्याकडे जेवढी मतं होती त्या मतांच्या ताकदीवर निवडणूक लढलो आणि आमची मतं आम्हाला मिळाली.
सर, कांद्याचा प्रश्न आहे सर. 200 टन कांदा जो आहे तो अफगाणिस्तानमधून मागवलेला आहे महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांना भीती वाटते की कांद्याचे भाव जे आहेत आता कोसळतील.
काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तानमधून कांदा मागवण्याची. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा इथे सडतोय, पडू नये, त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका, शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका ह्या कायम घेतल्या जातात. आता या राज्यामधले अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत. आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू.
विनायक राऊत यांनी एक याचिका दाखल केलेली आहे नारायण राणेंच्या विरोधात की त्यांनी दमदाटी करून, दहशत माजून, पैसे वाटून लोकसभा निवडणूक.
विनायक राऊत यांनी हायकोर्टात याचिका दाखल आहे. चौकशी समिती नेमण्याची मागणी केलेली आहे.
त्यांनी एक इलेक्शन पिटिशन केलेलं आहे विनायक राऊत यांनी आणि ते फार अत्यंत महत्वाचं आहे. या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घराघरामध्ये पैशाचं वाटप झालं, काही लाख मतं विकत घेण्यात आली आणि त्या प्रकारचे पुरावे, त्या खरेदी विक्रीचे पुरावे मतदारांच्या व्हिडिओ शूटिंग हे आम्ही त्याला जोडलेलं आहे. मतदारांना आमिष दाखवण्यात आली, मतदारांना धमकावण्यात आलं, मतदारांच्या घराघरामध्ये पैशाची पाकिटं फेकण्यात आली. हे सगळे पुरावे आमच्या हातामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे इलेक्शन पिटिशन जे आहे रंगतदार होणार.